नमस्कार मंडळी, तर मी कोकणी समीक्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आत्ता मी इलय आपल्या गावाक म्हणजे घोणसरीक आणि मी जरा आमच्या घरातल्या चिल्लर पार्टीसोबत इलय नदीवर, ती जी अंघोळ करू केली आहेत म्हणून त्यांच्यासोबत इलय. चला तुमका मी दाखवतोय ती सगळी मुला. मंडळी, सध्या पावसाळा असल्यामुळे पाणी हे बघा तुम्ही बघू शकता खूपच सोडलेला आणि त्यामुळे ही जी आपली की नाही गँग दिसता, ही गँग इकडे एकदम बघा खाली खोल पाण्यात जात नाही हा. जशी उन्हाळ्यात ना जातात तशी आता जात नाही, कारण काय पाणी खूप सोडलेला. आणि ही जी <laughs> तर मंडळी ह्यो आपल्याक दिसता ह्यो उत्तम हा आणि ह्यो शेतात ना इलो हा, त्यामुळे ह्याची ही जी अवस्था म्हणून आता ह्यो नदीवर इलो हा. मी आजच इलय घोणसरी काय. तर पावसाळा असून पण ही काय एन्जॉय करतात ती बघा. गौरव, तुम्ही बघू शकता पाणी खूपच सोडलेला, त्यामुळे मे मध्ये जशी ही सगळी खोल पाण्यात अंघोळ करतात तशी आज जाव घाबरतात. ही बघा इकडेच अंघोळ करतात. ह्या सगळ्यांची अंघोळ करून नदीत झाली आणि आता बघा त्यांना थंडी वाजता आणि आपण आता घरात जातो. चला तर आपण आता आपल्या घरात जाऊया. ह्यांची सगळ्यांची अंघोळ करून झाली हा. मी
A few moments later.
तर मंडळी आता आपण जात आहोत डॅमवर. घोणसरी किल्ले आणि डॅमवर ना जात असं होतच नाही, त्यामुळे आता चला आपण डॅमवर जाऊया.
हा बघा कोकणचा कोकम, कोकम मळ्या काढा.
कोकम आहे ह्याच्याकडे कोकणचा. चला आता आपण जाऊया डॅमवर आणि मगच भेटूया. तर मंडळी आपण डॅमवर पोचलाव आणि आपल्या घरापासून डॅम खूप जवळ आहे. तर चला आता आपण जाऊया पुढे.
बघा, आम्ही डॅम
पावसाळ्यात ना आमचा डॅम कसा दिसता बघा, हिरवागार.
हायना वर पाठवत नाही, हायनाच तुमका गेटाचं पाणी दाखवतो. झूम करून दाखवतो.
नाही दिसत झाडांमुळे. चला आपण पुढे जाऊया. तर मंडळी हा आपला पूल हा आणि इकडून पावरसचा पाणी असता, पण सध्या तरी बंद हा, कारण काय तिकडून मोठा सोडलेला.
गेटांचं चालू आहे.
तर मंडळी गेटांचा पाणी आता खूप मोठा सोडलेला. हे बघा, बघू शकतास तुम्ही.
त्यामुळे ह्या जा पावरसचा पाणी आता बंद केला नाही आणि ता फुल सोडला नाही. आणि ह्या साईडने आपली नदी आ. तर मंडळी, हे बघा, साप्तेवाडीची आन बान आणि शान सिद्धेश शिंदे इकडे बसले आहेत, पण तुमका ते दिसणार नाही आता. खूप लांब आहेत आपल्यापासून.
आणि राजेश भोपळे. मग राजेश भोपळे आणि हे बघा नॅनू आहे. ए, हाय कर.
तर ही बघा मंडळी, ही तुमका बकरी दिसतात ती बुकमांची आहेत.
हे बघा आता करणार मावशी आता.
इथे या बकऱ्यांची मालकीन आणि ही बघा बकरी.
बकरी पाडाक.
ये! तर मंडळी, तुमका बकरे जर हवे असते तर तुम्ही नक्कीच बंडू बुकम यांच्याकडे ऑर्डर देऊ शकता. साप्तेवाडीतले बंडू बुकम यांच्याकडे तुम्ही नक्कीच ऑर्डर. तर मंडळी, ह्या आपला डॅम हा या वरचा, पण सध्या पाठवत नाही तिकडे. सध्या म्हणजे पाठवतच नाही, जास्तीत जास्त तिकडे पाठवतच नाही.
1 hour later.
बघा काहीतरी बाहेर.
मंडळी, हे बघा साप्तेवाडीची गँग.
मधलं डॉल्फिन, यो भॅगो आणि ही नॅनगो.
ह्या तिघांनी नक्की कोण ओळखता कमेंट करून नक्की सांगा. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून विसरू नका. भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत.